एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा तिढा अजूनही कायमच आहे. या महिन्यात सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांना पूर्ण वेतन देण्याकरता निधी उपलब्ध नाहीये. एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी दर महिन्याला सरकारकडून निधी उपलब्ध करून दिला जातो. मात्र गेले अनेक महिने मागणीप्रमाणे आवश्यक निधी येत नसल्यानं एसटी कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात अडचणी येत आहेत. तसंच या महिन्यात सुद्धा पुन्हा पूर्ण वेतन देण्याइतका निधी सरकारकडून आलेला नाही. एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती ही अतिशय बिकट आहे. त्याचा फटका एसटी कर्मचाऱ्यांनाही बसतोय. तर या महिन्यात सुद्धा एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा पगार नेमका कसा होणार असा प्रश्न आहे, कारण एसटी कर्मचाऱ्यांना जून महिन्याचं सुद्धा पूर्ण वेतन मिळालेलं नाही. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा तिढा अद्यापही कायम आहे. तर एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती बिकट असल्यानं त्याचा फटका एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना बसतोय. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी पुरेसा निधी उपलब्ध होत नाहीये. आधी सुद्धा वेतन अर्ध वेतन हे कर्मचाऱ्यांना मिळालेलं होतं आणि आता या महिन्याचं वेतन सुद्धा नेमकं कसं मिळणार आहे हा प्रश्न अनुत्तरित आहे. एसटी कर्मचाऱ्यांना यंदा सुद्धा पूर्ण वेतन मिळणार नाही अशी शक्यता आहे. एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती बिकट असल्यानं कर्मचाऱ्यांच्या वेतनावर सुद्धा गदा येते.